स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये गणपती विसर्जन सहा सप्टेंबर म्हणजेच शनिवारी या दिवशी केले जाणार आहे. तर बघा, गणपतीचे विसर्जन केल्यानंतर आपण जी पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी कलश मांडलेला असतो, सुपारी असते, तांदूळ असते, गणपतीखाली ठेवलेले कापड असते. तर याचं काय करायचं, दिव्यामध्ये उरलेलं तेल आपण काय करावं, त्याचप्रमाणे आपण जे डेकोरेशन केलेलं आहे, जे मखर तयार केलेलं आहे, तर हे कोणत्या वेळेत काढायचं याविषयीची आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर किंवा विसर्जन करताना आपल्याला आपण जी फुलं, पानं, जे निर्माल्याचं साहित्य आहे जे ठेवलेलं आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या विसर्जन करताना त्यांच्याबरोबर घेऊन जायचं आहे आणि ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी आपण जो कलश स्थापन केलेला आहे हा कलश यातील पाणी आपल्याला सर्वात अगोदर घरात सर्वत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि हे पाणी नंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये आपण हे पाणी टाकायचं आहे. तर त्यामध्ये ठेवलेले एक रुपयाचं नाणं, सुपारी तुम्हाला स्वच्छ करून पुढच्या वेळेस तुम्हाला कळशामध्ये टाकण्यासाठी तुम्ही ती वापरू शकता किंवा हा एक रुपया तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तर ही सुपारी तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुळस सोडून इतर कोणत्याही कुंडीमध्ये मातीमध्ये पुरून ठेवू शकतात. तर यानंतर कलशाखाली आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत या तांदळाची आपल्याला खीर बनवायची आहे किंवा गोड भात, गोड प्रसाद तुम्हाला बनवायचा आहे. तुम्हाला हे तांदूळ तिखट तिखटाचं कालवण करताना अजिबात वापरायचं नाही आहे किंवा तिखट भात बनवायचा नाही आहे. तुम्हाला याचा गोड भात किंवा खीर खाय बनवायची आहे आणि ती खायची आहे. कळशावर जो नारळ ठेवलेला आहे हा नारळ तुम्ही फोडून प्रसाद करून खायचा आहे. गोडाचा प्रसाद करून तुम्ही तो खाऊ शकता. त्यानंतर आपण गणपती बाप्पांपुढे जे विड्याची पानं ठेवलेली आहेत हे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. त्यावर जे आपण फळं ठेवलेली आहेत, आता ही फळं काही ठिकाणी चांगली ठेवलेली असल्यामुळे प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा त्या ठिकाणी गणपती बाप्पाबरोबर ती दिली जातात. तर बघा, ही फळं जर कच्ची असेल, सुकली असेल तर तुम्ही गणपती बाप्पाबरोबर विसर्जनासाठी निर्माल्यात टाकण्यासाठी ही फळं देऊ शकता. फळं चांगली असेल तर तुम्ही घरात प्रसाद म्हणून देखील ही फळं खाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण जे केवड्याचं पान, कमळाचं फूल हे जे निर्माल्य आहे सर्व एकत्र आपल्याला एका पिशवीत भरायचं आणि ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपण जो जानवं घातलेला आहे, कापसाची वस्त्रमाळ घातलेली आहे, हे देखील आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या खाली आपण पाटावरचे तांदूळ ठेवलेले आहेत, स्वस्तिक काढलेले जे तांदूळ आहेत ते देखील आपल्याला थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता किंवा नदीमध्ये पाण्यामध्ये माशांसाठी टाकले तरी पण चालतील. आणि कळशाखाली जे तांदूळ ठेवलेले आहे या तांदळाचा आपल्याला गोड प्रसाद करून घरात खायचा आहे. त्याची खीर बनवायची आहे आणि ती खायची आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना आपल्याला एका विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. एक विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणूनच आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचं असतं. कारण आपण ज्यावेळेस पार्थिव गणेशाची मूर्ती आणतो त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये प्राण फुकत असतो आणि गणपती विसर्जनाच्या वेळी देखील आपण फुकलेले प्राण हे काढायचे आहे. मग आपल्याला विसर्जनाचा मंत्र म्हणायचा असतो. तर बघा, हातात थोडेसे तांदूळ घेऊन विसर्जनाचा मंत्र म्हणून हे तांदूळ आपल्याला गणपती बाप्पांच्या डोक्यावर अंगावर टाकायचे असतात. तर विसर्जनाचा मंत्र यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकिम इष्टकाम समृद्धियर्थ पुनर्पि पुनरागमनायच, हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना गणपती बाप्पांवर अक्षदा टाकायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर गणपती बाप्पांच्या अंगावर थोडंसं टाक आता अक्षदा टाकून मगच गणपती बाप्पांना विसर्जनासाठी न्यायचं. त्याचप्रमाणे बघा, आपण जो दिवा लावलेला आहे हा दिवा चालू असेल तर हा दिवा चालूच ठेवायचा आहे, दिवा आपल्याला विझवायचा नाही. ज्या दिवशी विसर्जन आपण करणार आहोत त्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा दिवा चालू ठेवायचा आहे. जर का दिव्यात तेल कमी असेल तर तेल टाकून घ्या आणि तेल भरपूर असेल तर तुम्हाला तेल टाकण्याची पण गरज लागणार नाही. जोपर्यंत दिवा तेवत राहील तोपर्यंत तुम्हाला दिवा तेवत ठेवायचा आहे. गणपती बाप्पांचा विसर्जन केल्यानंतर तुम्ही नदीला विसर्जन करणार असाल तेथून तुम्हाला थोडीशी वाळू किंवा खडे, नदीतले खडे किंवा वाळू घेऊन यायची आहे. आपण जिथे गणपती बाप्पांना ठेवलं होतं, घरामध्ये जिथे डेकोरेशन केलेलं होतं त्या ठिकाणी पाटावर आपल्याला ही वाळू किंवा हे खडे ठेवायचे असतात. कारण बघा, गणपती बाप्पा त्या दिवशी देखील आपल्याकडे सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. त्यामुळे गणपती बाप्पांचा वास आपल्या घरामध्ये त्या दिवशी देखील सूक्ष्म स्वरूपात असतो. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा उचलल्यानंतर ती जागा रिकामी ठेवायची नाही. तर तुम्हाला त्या ठिकाणी काही खडे ठेवायचेत किंवा थोडीशी वाळू आणलेली तुम्हाला तिथे ठेवायची आहे. तर बघा, काही ठिकाणी त्या दिवशी देखील गणपती बाप्पांची वि गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर हे खडे किंवा माती आणून ठेवल्यानंतर आरती केली जाते. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही त्या दिवशी आरती करू शकता. दुसरं म्हणजे जे डेकोरेशन किंवा आपण जो मखर बांधलेला आहे तो काही ठिकाणी लगेच काढला जातो. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की लगेच सगळं हलवलं जातं, तर तसं करायचं नाही, कारण त्या दिवशी सूक्ष्म स्वरूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये वास करत असतात. त्यामुळं त्या दिवशी संपूर्ण दिवसभर रात्रभर आपल्याला ते डेकोरेशन, ती जागा तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला डेकोरेशन हलवायचं आहे. तर आपल्याला त्या दिवशी पाट देखील हलवायचा नाही, डेकोरेशन देखील काढायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही सर्व डेकोरेशन काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा, आपण जर का गणपती बाप्पांची स्थापना किंवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती मूर्ती आपण डेकोरेशन किंवा गणपती स्थापना जिथे केली तिथे ठेवली असेल तर त्या मूर्तीला आपल्याला पाण्याने अभिषेक घालून ती मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. गुळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवला असेल तर तो देखील आपल्याला गणपती बाप्पांबरोबर निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याच्या वेळी गणपती बाप्पांबरोबर शिदोरी दिली जाते. मग शिदोरीमध्ये तुम्ही खिरापत देऊ शकता किंवा खोबरं, साखर किंवा मोदकाचे लाडू तुम्ही या पद्धतीनं थोडीशी शिदोरी एका कपड्यामध्ये बांधून द्यायची. नंतर जर का गणपती विसर्जनाच्या वेळेस तुम्हाला अडचण असेल, मासिक पाळी असेल, सुतक पडलं असेल, वेटाळा पडला असेल तर विसर्जन कसं करायचं? तर बघा, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या सोयरिकांकडून किंवा इतर आजूबाजूच्या लोकांकडून तुम्हाला मैत्रिणीकडून किंवा तुम्हाला हे गणपती बाप्पांचं विसर्जन करून घ्यायचं आहे. त्यांच्या हातून तुम्हाला गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्यांच्या हातूनच तुम्हाला बाप्पांचं विसर्जन करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा नडलेल्या वेळेस आपण इतरांकडून गणपती बाप्पांचं विसर्जन करून घेऊ शकतो, परंतु घरच्यांनी गणपती बाप्पांना यावेळेस हात लावायचा नाही. यानंतर गणपती बाप्पांसाठी आपण जो कापड खाली अंतरलेला आहे हा कापड आपण आपल्या देवघरामध्ये नंतर खाली टाकण्यासाठी वापरू शकतो किंवा इतर पूजेच्या वेळेस हे कापड आपण चौरंगावर किंवा पाटावर टाकण्यासाठी वापरू शकतो. याचप्रमाणे आपण नदीची जी वाळू किंवा माती आणलेली असते ती माती जी आपण पाटावर ठेवणार आहोत ही दुसऱ्या दिवशी आपण झाडामध्ये ट-, झाडामध्ये किंवा कुंडीमध्ये टाकायची आहे, झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.